राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवरती. कसे आहात सगळे, बरे आहेत का? एकदम पावसाचा मोसम आहे, बाहेर असा जोरदार असा पाऊस चालू आहे बाहेर एकदम भरपूर.
मम्मी पॉपकॉर्न
आणि पूजानं असल्या पावसाळ्यामध्ये खायसाठी काय केले आपण बघूया.
पॉपकॉर्न.
पूजा बघू खायला काय केले.
हो. खायला होय, खायला केलं तर पॉपकॉर्न.
हा वाह, ये तो बहुत बढ़िया. किधर गए पॉपकॉर्न?
अरे वा,
दिसत नाही तर पांढरं उजेडामुळे पांढरं दिसत.
<laughs> दिसना. पूजाने एकदम टेस्टी टेस्टी असे पॉपकॉर्न बनवलेले आहेत.
थोडं
कस काय आयडिया आली तुला?
होती मका घरात पॉपकॉर्नची.
होय,
हे बघा
अगं टेस्टीच लागतंय की.
ही लोणच्याचं पॅक करून दे ग.
मग
दर्शू धर बाळा,
तू मग लोणचं दिलं तर मी नुसतंच खाल्लं.
कसं लागतंय सांग. कसं
आल्यास काय
दादा धर बरं आकर. अरे नीचे गिरा नाही खाना बाबा. बघू कसं लागतंय सांग. वा. आणि पडत्या पावसामध्ये असं पॉपकॉर्न खायची मजा काही वेगळीच असते.
मीठ कमी.
हा आहे का नाही? मीठ कमी आहे म्हणतो का दादा? मीठ टाक.
हा
मी पण खातो बरं का मंडळी. पूजा तुला आवडतं का पॉपकॉर्न?
हो मग म्हणूनच केलं मग या खायला पॉपकॉर्न.
होय.
सर दादा दर्शन थांब. ह्याच्यात टाकलं होतं तेलात मीठ, पण खालीच करपलं राहिलं, तेल बी उडलं सगळं.
हम्म हम्म
हे बघा
डायरेक्ट कढईतच केलं काय बघू.
मग कढईतच करत असेल. कसं दिसत आहे? असली वाला दिसत ना.
मग असलीवाला जायचं काय नकली येतं. चला मग पावसाचा आनंद घेत घेत आपण पॉपकॉर्न खाऊयात.
दोन ते तीन मिनिटातच लगेच तयार होतात.
हम्म
तेल गरम करायचं, पॉपकॉर्नची मका त्याच्यात टाकायची, थोडी हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं, तयार लगेच पॉपकॉर्न.
हम्म वा, मी तर खा खातच राहिलो मी तर.
तुम्हाला आवडतं का राव? चला आता जाऊन तिकडच्या घरात. पाऊस यायला लागला आमच्याकडे, तुमच्या इकडे आहे का आज पाऊस?
मस्त आणि टेस्टी टेस्टी पाऊस यायला लागला.
<laughs>
<laughs> टेस्टी पाऊस का म्हणलं तर पाऊस पडल्यामुळे तो पॉपकॉर्न केलं टेस्टी. हम्म
दर्शनला म्हणलं गमड काय करायची, दर्शन तिथनं लपून बघत होता काय करते काय नाही घरातलं.
होय.
छान लागतंय दर्शन.
चला मंडळी, तुम्हाला पाऊस बघायचा का आमच्यातला?
हो
रिमझिम पडती पावसाच्या सरी सरी सरी. बघा कसं वाटतंय निसर्ग.
आणि पाऊस चालू आहे. पावसाला कधीच नाही म्हणणार नाही कोण, कारण दोन वर्ष झालं पावसामध्ये सगळ्याचं हाल झालेलं आहे. तर पावसामुळं, पाण्यामुळं पाऊस कसला पाणी नव्हतं प्यायला यंदा तर माणसांना लय अपघात झाली. अहो, आमची शर्ट बघा आत बसले ते, एक आहे बाहेर, ती मारणार आहे लय. हम्म. कसं वाटतंय तुला पावसात
भारी वाटत.
पॉपकॉर्न खायला?
लय चव देते बरं का.
होय. आणि जेवाय काय करणार आता?
करायचं काहीतरी.
पावसाळ्यात अशाच वलाने बांधावं लागते त्या कपडा वाळू घालाय, आहे का ना?
काल तर पाऊस आला, आता म्हणलं काय वाळत नाही ते कपडे, आणली आतमध्ये टाकली की ऊनच पडलं.
हम्म. <laughs>
मग पावसाच्या त्याच्यात चालायचं म्हणलं काय आण बाहेर ठेवू आत नेऊ, मग त्याच्यामुळे इथं ओलाने बांधले. आता पावसाचे दिवस
आणि ही पोती भिजतेली जरा साईडला इकडं ठेवत जा, इकडं घ्या इकडं. इथं सिमेंट आहे बरं का, आपल्या घराचं काम चालू करायचं आहे. पाठीमागचं प्लास्टर सिमेंट ठेवलंय झाकून इथं. दर्शू पडू नको त्याच्यावर, सिमेंट लागतंय अंगावर. उद्यापासून चालू करायचंय काम. उदर नाही जाना ए पोरा, बघ लागले हाताला सिमेंट आहे त्याच्यात, जाऊ नको. गुड बाय ना तू, तो पाडतो का की आता भिजवतो का की सिमेंट सगळं. चला तू दर्शू, दर्शन, ए दर्शन, काय म्हणत होता तू?
काय म्हणत
होय ना, काय काय म्हणत होता? धर का या पोराला, इकडे दे, इकडे दे माझ्याकडे. काय म्हणत होता का चिंगळ?
अहो मग गाणं काय म्हणत होते?
हा
सात समुंदर काय तर तेवढंच म्हणायचं, हटलं ग काहीतरी वेगळंच म्हणायचं.
हा आरस साठ हा
नाही आलं काय असं ओरडत जात आहे.
हा त्याला त्याला असं म्हणायचं होतं, सात समुद्र आटलं ग बाई देवीच्या आंघोळीला, आहे का नाही?
सात समुद्र आकलं ग बाई, आटलं आटलं.
बघू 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 डान्स, हे डान्स बघू. दादा जेवण चाललंय का तुझं? फॅमिलीला जेवाय बोलव की आपल्या.
या जेवाय
काय काय जेवायला?
बटाट, लोणचं आणि चपाती, पॉपकॉर्न.
हां हां, वा वा वा. दर्शू
मग माझी मदत जायची सांग का?
काय बरं, काय झालं?
इथं लोणचं ठेवलं होतं, बटाट होतं कडणी, मी भाकरी सगळं लोणचंच खाल्लं.
हां हां, होय.
हो,
अरे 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 गोळच झाला की मग.
त्याला अजून दिसलं.
चालतंय, करा मग जेवण. पूजा पॉपकॉर्न खायला बोलव फॅमिलीला आपल्या.
हो या पॉपकॉर्न खायला, पॉपकॉर्न खायला, पॉपकॉर्न
पॉपकॉर्न खायला.
बाय बाय दर्शू, बाय करा.
खायला.
बाय.
दर्शू, हे दर्शू,
अरे ते खायचं असतं काय नसतं होत ते, मग कसं टलपार असतं.
हे दर्शूल, दर्शूल बाय कर की.
पप्पा, हो का ससा?